महाराष्ट्रात आणि भारतामध्ये स्मार्ट मीटर प्रकल्प सध्या मोठ्या प्रमाणावर सुरू आहेत आणि लोकांना त्यांचे परिणाम समजून घेणे गरजेचे आहे. चला, हे व्यवस्थितपणे सकारात्मक आणि नकारात्मक बाजूंसह समजून घेऊयात. आता सर्वात अगोदर आपण जाणून घेऊयात की स्मार्ट मीटर म्हणजे नक्की काय. स्मार्ट मीटर म्हणजे एक डिजिटल वीज मीटर, जो तुमच्या घरातील वीज वापर सतत रेकॉर्ड करतो आणि तो थेट विद्युत विभागाला पाठवतो. उदाहरणार्थ M S E D C L. यामध्ये सिम किंवा वायफाय नेटवर्क वापरले जाते. हे मीटर प्रीपेड किंवा पोस्टपेड दोन्ही प्रकारात असू शकतात. आता आपण स्मार्ट मीटरचे पॉझिटिव्ह किंवा सकारात्मक परिणाम पाहूयात. सगळ्यात पहिला पॉझिटिव्ह पॉईंट आहे की बिल अचूक मिळते. पारंपरिक मीटरमध्ये मीटर रीडिंग चुकीची नोंद होण्याची शक्यता असते. स्मार्ट मीटरमध्ये हे डिजिटली पाठवल्यामुळे मानवी चुका टळतात. दुसरा सकारात्मक परिणाम आहे ट्रान्सपरंट बिलिंग. ग्राहकांच्या मोबाईलवर किंवा ॲपवर त्यांचा वीज वापर दररोज दिसतो. त्यामुळे तुम्ही कोणत्या उपकरणामुळे जास्त वीज खर्च होते हे ओळखू शकता. तिसरा पॉईंट म्हणजे मीटर रीडरची गरज नाही. कर्मचारी दर महिन्याला घरी येत नाही. डेटा ऑनलाईन मिळतो. चौथा सकारात्मक परिणाम म्हणजे रिअल टाईम वापराचे निरीक्षण. तुम्हाला कधी जास्त वीज वापर होते हे समजते आणि विजेची बचत करता येते. पाचवा आणि सगळ्यात महत्त्वाचा सकारात्मक परिणाम आहे प्रीपेड प्रणाली. तुम्ही रिचार्जसारखा वापर नियंत्रित करू शकता. जसे मोबाईलमध्ये बॅलन्स संपला की कॉल बंद, तसेच वीजही आपोआप बंद, म्हणजे अनावश्यक खर्च नाही. आता आपण स्मार्ट मीटरचे निगेटिव्ह म्हणजे नकारात्मक परिणाम पाहूयात. एक, लाईट बिल जास्त येते असे लोक सांगतात. का? कारण स्मार्ट मीटर अत्यंत अचूक असतात. जुन्या मीटरमध्ये थोडा फरक, इरर मार्जिन असायचा, जो ग्राहकांच्या फायद्यात असे. नवीन मीटर त्या लपलेल्या वापरालाही मोजतात. त्यामुळे बिल थोडे वाढलेले दिसते, पण ते जास्त नाही, तर अचूक असते. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा नकारात्मक परिणाम आहे तांत्रिक अडचणी. सिग्नल न मिळाल्यास मीटर डेटा पाठवू शकत नाही. काही वेळा मीटर रिसेट किंवा अडकणेसारखे तांत्रिक दोष दिसतात. तिसरा निगेटिव्ह परिणाम आहे डेटा गोपनीयता, प्रायव्हसी इश्यूज. वापराचा डेटा ऑनलाईन जातो, त्यामुळे काहींना सुरक्षा आणि गोपनीयतेची चिंता वाटते. चौथा नकारात्मक परिणाम आहे प्रीपेड असल्यास वीज अचानक बंद होऊ शकते. बॅलन्स संपल्यास वीज पुरवठा आपोआपच बंद होतो, त्यामुळे लक्ष ठेवणे आवश्यक आहे. आणि पाचवा नकारात्मक परिणाम आहे ग्रामीण भागात विरोध. काही ठिकाणी लोकांना वाटते की बिल जास्त आकारले जाते किंवा यंत्र बिघडलेले आहे, त्यामुळे विरोधही दिसतो.
आता आपण काही महत्त्वाचे मुद्दे पाहूयात. तर स्मार्ट मीटर बसवल्याने वीज बिल खरेच वाढेल का? सामान्यतः जर आपला वीज वापर पूर्वीसारखाच असेल तर बिलात फारसा फरक पडणार नाही. पण पूर्वीचा मीटर थोडा स्लो असेल तर स्मार्ट मीटर लावल्यानंतर बिल वाढल्यासारखे वाटेल. तसेच विजेचा लोड जर जास्त असेल तर तो मोजला जाईल. उदाहरणार्थ, तुमच्या घरामध्ये जर ए सी, फ्रीज आणि मोटर, हीटर या वस्तू असतील तर रीडिंग जास्त पडेल. आता मी तुम्हाला या सगळ्याचा थोडक्यात निष्कर्ष सांगते. मुद्दा परिणाम: अचूक बिलिंग सकारात्मक, वापर नियंत्रण सकारात्मक, गोपनीयता व तांत्रिक अडचणी नकारात्मक, बिल थोडे वाढल्यासारखे वाटणे तांत्रिक कारण, पारदर्शक आणि ऑटोमॅटिक प्रणाली सकारात्मक. उपयुक्त सल्ला: स्मार्ट मीटर बसवल्यानंतर दर महिन्याला वापराचे ग्राफ पहा. M S E D C L smart consumer app वापरा. त्यातून बिल आणि वापर तपासता येतो. शंका असल्यास मीटर टेस्टिंगची मागणी करा. ही मागणी लेखी स्वरूपात M S E D C एलकडे करावी. आता व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक मी महत्त्वाची टिप्स देणार आहे. जर तुम्ही स्मार्ट मीटर बसवायचा विचार करत असाल तर ही टिप्स तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. सगळ्यात अगोदर तुम्ही जो नवीन स्मार्ट मीटर बसवणार आहे तो तपासून घेणे आवश्यक आहे, कारण अशी माहिती समोर आली आहे की त्या नवीन स्मार्ट मीटरमध्येच तांत्रिक बिघाड असू शकतो. कारण मीटर बसवल्यानंतर जर लाईट बिलमध्ये वगैरे काही प्रॉब्लेम आला तर परत मीटर काढून चेकिंगला देण्याचा मनस्ताप वाढेल. त्यामुळे स्मार्ट मीटर बसवण्याचा जर विचार करत असाल तर सगळ्यात अगोदर तो मीटर व्यवस्थित चेक करून घेणे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन आणि लेटेस्ट व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.